खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त ड्रायव्हिंग लायसन्सचा नाविन्यपूर्ण उपक्रम. निफाड तालुक्यातील पाचोरे खुर्द येथे खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावेसर यांच्या आदेशाने व वाहतूक संघटनेचे अध्यक्ष योगेश कायस्थ यांच्या मार्गदर्शनाखाली ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्पचे नियोजन करण्यात आले असून सदर कार्यक्रम 6 एप्रिल ते 12 एप्रिल दरम्यान होणार आहे. पाचोरे खुर्द येथील खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त पत्रकार ज्ञानेश्वर सांगळे हे 12 गाड्यांचे मानकरी असून त्यांच्या कल्पनेतून हा उपक्रम नावारूपाला आला आहे. सदर ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प हा राज्यातील यात्रातील पहिला उपक्रम असल्याचे आयोजक अरुण थोरे यांनी सांगितले. सदर उपक्रमासाठी पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून पुढील 6 दिवसात ज्यांनाही कोणाला लायसन्स काढायचे त्यांनी लवकरात लवकर आपले लायसन्स काढून घ्यावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी लासलगाव प्रतिनिधी.
नाशिक जिल्ह्याची मालक मालक, महाराष्ट्राची मालक मालक.
जवळ अतिशय ग्रामीण भागामध्ये छोट्याशा गावामध्ये, ज्या गावाची लोकसंख्या 500 आहे, परंतु प्रतिसाद चांगला आहे. 500पेक्षा जास्त लोक या ठिकाणी येत आहे आणि जी आपण यांना यांची सोय करून दिली आहे, सुविधा करून दिली आहे, जी सुविधा लवकर उपलब्ध होत नाही, यांना खूप अडथळे आणि अडचणी आहे, त्या अडथळे आणि अडचणीवर मात करून हे आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण आपण त्यांच्याकडे पोहोचून त्यांचं पूर्ण काम आपण करून देतो या ठिकाणी आणि त्यांच्या मनातली जी भीती आहे ती भीती घालवणे हा मुख्य उद्देश आहे आपला.
आणि मी या जत्रेचा मानकरी. मानकरी म्हणजे काय असतं माहिती का? गावाची परंपरा असते 12 गाड्या वडणं. मग नुसत्या 12 गाड्या नाही वडायच्या, तर तो एक गाडी चालवतो ना, त्याच्यासाठी काहीतरी करायचं मी ठरवलं. त्याच्यासाठी मी एक कॅम्प भरवलेला आहे, त्याला म्हणते RTO camp. RTO camp म्हणलं सगळ्याला विचार पडतो, RTO camp म्हणजे काय, RTO camp म्हणजे काय? याचा अर्थ असा आहे, एजंटनी 4000, 3000 अशा प्रकारचे रेट पडलेले एक लायसन्सचे, आणि हे लायसन्सचे रेट असल्यामुळे ग्रामीण भागातला नागरिक किंवा एखादा गाडी चालक तो लायसन काढू शकत नाही. कारण का का त्याला गाडी चालवायची, त्याला भेटत्या 500 रुपये आणि लायसन काढायचे 4000 रुपये. त्याला विचार पडतो, मग तो लायसन काढीत नाही, एका ठिकाणी ॲक्सिडेंट होतो, मरतो, त्याचे पोरं बायका उघड्यावर पडतात. अशा घटना माझ्या डोळ्यासामने घडलेल्या आहे आणि त्या बघितलेल्या आहे मी. कारण मी एक पत्रकारीचं काम करतो, त्या पत्रकारितेचं काम करत असताना म्हणून मी यात्राचा मानकरी आहे आणि मग या मानकरीच्या निमित्ताने आपण 12 गाड्याच वडायच्या हे मला योग्य पटलं नाही. मग आपल्या त्या पत्रकारीचा उपयोग काय हे मला पहिल्यांदा कळलं. मग आपण काय ठरवलं, काहीतरी जनतेसाठी केलं पाहिजे, ग्रामीण भागातल्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे असं मनाला वाटलं. म्हणून मी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक जितेंद्र भावे सर यांना भेटलो आणि यांचं मी 2 वर्षापासून काम बघतोय आणि त्यांच्यासोबत मी काम करतोय आणि बघतोय, लोकांच्या समस्या दूर करतोय. याच्यातूनच हा संकल्पना मी गावासाठी राबवायची ठरवली. या संकल्पातून आपण आज 1700 रुपयामध्ये लोकांना 4 व्हीलर 2 व्हीलर लायसन काढून देऊ राहिलो. ते फक्त महाराष्ट्रात कोणीही अशा यात्रामध्ये असा उपक्रम राबवला नाही, तो मी राबवतोय.